वळूयात पुढच्या बातमीकडे. विलास लांडेंचं ठरेना. विलास लांडे हे चार नगरसेवकांसह पुन्हा शरद पवारांच्या भेटीला गेलेत. गेल्या आठवड्यामध्ये देखील त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली होती. विलास लांडे हे चार नगरसेवकांसह पुन्हा Sharad Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि अशीच भेट त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये देखील घेतली होती, त्यामुळे त्यांचं नक्की अजून ठरत नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, विलास लांडे यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची भेट घेतलेली आहे, या संदर्भातली अधिकची माहिती.
जान्हवी, खरं तर आज सकाळपासून मोठे प्रमाणामध्ये जे आहे ती खलबत पुण्यातील मोदीबाग या शरद पवारांच्या निवासस्थानी सुरू असलेचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहिल्यांदा राष्ट्रपती राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाचे बबन शिंदे आमदार जे आहेत त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर माजी आमदार भोसरीचे आणि पिंपरी चिंचवडचे नेते असणारे विलास लांडे जे आहेत ते पुन्हा एकदा जे आहेत ते शरद पवारांना भेटायला आलेले आहेत. खरं तर मागील आठवड्यात देखील विलास लांडे यांनी शरद पवारांची भेट जी आहे ती याच ठिकाणी घेतली होती आणि त्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये एकदा अजित पवारांना देखील विलास लांडे जे आहेत ते भेटायला गेले होते. त्यामुळे विलास लांडे यांचं काही खरे ना असं म्हणायची वेळ सध्या आलेली आहे, कारण का विधानसभेची निवडणूक जवळ येते आणि भोसरीतून कोण लढणार हा मुख्य प्रश्न जो आहे तो उभा राहिलेला आहे.
जी
आणि त्यातच रवी लांडगे जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यांना भोसरीमधून लढायचं आहे, ते देखील जे आहेत ते शरद पवारांच्या भेटीसाठी या संपूर्ण परिसरामध्ये आलेले पाहायला मिळतोय.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही संपूर्ण खलबत्त जी आहेत ती सुरू झालेली पाहायला मिळत होती आणि त्यामुळे नेमकं आगामी काळामध्ये भोसरी विधानसभा असेल किंवा इतर मतदारसंघ असतील विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती, त्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांकडे जे आहे ते इन्कमिंग सध्या पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे अनेक नेते जे आहेत अनेक नेते.
अगदीच रोहन, या संदर्भातली माहिती घेणारच आहोत. आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.